नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय खजूर चिंचेची चटणी, जी आपण पाणीपुरी सोबत किंवा भेळ सोबत वगैरे खातो ती. तर त्यासाठी मी घेतले आहे 10 ते 12 खजूर आणि खजूरमधली बी काढून घेतले आहेत. आणि आता थोडी चिंच, अगदी त्या खजूरच्या निम्मे चिंच घ्यायची. चिंच आणि खजूर आपण वेगवेगळं पाण्यात भिजत घालूया. 1 तास भिजल्यानंतर चिंचेमध्ये असतील ते बी काढू. खजूरचे बी काढलेलेच आहेत आपण. आणि हे दोन्ही आपण मिक्सरमधून काढून घेऊया. मिक्सरमधून काढल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. गाळलेलं पूर्ण मिश्रण आपण एका भांड्यामध्ये ठेवूया. गॅसवर ठेवलं आहे. त्यात आता मी 1 कप गूळ घातला आहे. आता त्यात मी थोडंसं चिमूटभर अगदी मिरेपूड घातला आहे, काळं मीठ घातलं आणि साधं मीठ घातलं. मिरपूडच्या ऐवजी तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. 10 ते 15 मिनिट शिजल्यानंतर चटणीला घट्टपणा येतो. ही चटणी महिनाभरसुद्धा टिकू शकते. फ्रीजमध्ये ठेवायची. तुम्ही बघू शकता चटणीला छान घट्टपणा आलेला आहे. चटणी पूर्ण थंड झाली की मगच फ्रीजमध्ये ठेवायची आणि छान काचेच्या बॉटलमध्ये ठेवा.